नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कडाक्याच्या थंडीमध्ये ताटामध्ये एखादा झणझणीत असा पदार्थ असला तर बघा दोन घास जास्तच जातात आणि चुरून मुरून जेवण्याची मजा काही वेगळीच असते. आज तुम्हाला अगदी माझ्या घरगुती साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत असं वांग आपण तयार करणार आहोत. वांग तयार करताना कुठलेही खडे मसाले न वापरता, जास्तीचा तामझाम न करता अगदी हॉटेलच्या भाजीलाही मागे टाकणार अशी ही भाजी तयार होणार आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा, खरंच सांगते तोंडाची चव वाढवणारी भाजी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण काय करणार आहोत, एक जाळी घेतली, त्यावर दोन मध्यम आकाराचे कांदे आपण भाजायसाठी ठेवलेले आहेत आणि एक लहान सुक्या खोबऱ्याचा तुकडासुद्धा घेतलेला आहे, तोही भाजणार आहोत. आता जोपर्यंत कांदा आणि सुकं खोबरं भाजणं होतं तोपर्यंत हे साहित्य आपण भाजून घेणार आहोत. तर इथे चमचाभर धणे घेतले, त्यामध्ये चमचाभरच तेल घातलं आणि इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि इथे 10 ते 15 लसूण पाकळ्या. झणझणीत भाजी म्हटलं तर थोडं लसूण आल्याचं प्रमाण जास्तच असतं. आणि इथे 1 इंच आलं, त्याचबरोबर चमचा 1.5 चमचा मी शेंगदाणे घेतले. आता हे सर्व साहित्य छान खमंग लाल रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. जितकं छान वाटणाचं साहित्य खमंग भाजलं जाईल तितकीच छान भाजीची चव आपली तयार होते. मग त्यामध्ये तुम्ही जास्तीचे मसाले नका वापरू तरीही भाजी चवीला छान लागते. तर आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर आणि तिच्या कोवळ्या काड्या टाकल्या. जर कधी कुठली भाजी अगदी मनापासून जर केली तर एक म्हण आहे, गवताची भाजीसुद्धा खायला चांगली लागते. तर आता बघा आपण यामध्ये जो कांदा आणि सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते घालून घेणार आहोत. कांद्याची वरची थोडी साल काढून घेतली आणि सुकं खोबरं खलबत्त्यामुळे मध्ये थोडं ठेचून घेतलं. आता हे दोन्हीही साहित्य परत या आपण इतर साहित्यांबरोबर थोडं परतून घेणार आहोत. आता हे वाटणाचं साहित्य जे आहे ते खमंग असं भाजून झालेलं आहे. हे थोडं आपण ताटामध्ये काढून थंड करणार आहोत. तर बघा आता हे बऱ्यापैकी आपलं जे साहित्य आहे ते थंड झालेलं आहे. आता मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला घालून घ्यायचं आहे. छोट्या भांड्यामध्ये छान आपलं वाटण बारीक होईल. यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून आपण वाटण तयार करून घेणार आहोत. पाण्याचा जास्तही वापर करायचा नाही, मग वाटण परतायला तेलामध्ये बराच असा वेळ लागतो. बघा हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. इथे जवळपास 1 ते 1.25 ग्लास एवढं मी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला जी vangi आपण घेतलेली आहे ती vangi कापून घ्यायची आहे. तर आता आपण इथे जवळपास 1 पाव vangi घेतलेली आहे. तर ही vangi आपण बघा याला छोटी छोटी काटी असतात अशी, तर ही पूर्ण काटी आपल्याला काढून टाकायची आहे आणि देठाचा भागही थोडासा आपल्याला काढून टाकायचा आहे.
तर vangi घेताना बघा हाताने थोडी अशी दाबून बघायची, म्हणजे ती थोडी दबत असली तर त्या वांग्यांमध्ये बिया नसतात आणि ती vangi शिजतात सुद्धा लवकर आणि थोडी कडवट चवीला नसतात, छान असतात चवीला. तर vangi आपल्याला विकत घेताना हे जरूर एकदा हाताने दाबून बघायची. आणि आता बघा देठाचा जो भाग आहे तो थोडा मी काढून घेतला, नाही काढला तरीही चालेल, पण दिसायला छान दिसतात म्हणून मी काढला. आणि बघा आता मध्यभागी असे याला दोन काप द्यायचा, आडवा आणि उभा. आणि छान वांगा आपल्याला आतून चेक करून बघायचं किडकं आहे की नाही. बऱ्याचदा बाहेरून जरी किडकं दिसत नसलं वांगं तरी आतून एखाद्या वेळी त्याला कीड असते, तर ते चेक करून घ्यायचं. आणि लगेच या पाण्यामध्ये मी मीठ टाकलं होतं, ते दाखवलं नाही मी तेव्हा, पण मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. तुम्हाला जास्त जर वेळ असेल तर नाही टाकलं, वेळेवरच जर तुम्ही करत असाल नाही मीठ टाकलं तरीही चालेल. तर आता बघा परत दुसरंही वांगं याच पद्धतीने मी तयार करून घेते. अगदी सहज छोटे छोटे काटे असतात ते सहज आपल्या सुरीने निघून जातात. आता याही वांग्याचा देठाचा भाग काढून घेते. तुम्ही एखादी किचनमधली कात्री असेल तिनेही झटपट असा हा देठाचा भाग तुम्हाला कट करता येतो. आणि याही वांग्याला आपल्याला सारखंच असं दोन्ही भागाकडून कट द्यायचा आहे, आडवा आणि उभा. आणि परत हे सुद्धा वांगं दाखवते तुम्हाला. आता वांगीच बाजारात खूप छान यायला लागलेली आहे, त्यामुळे किडकी vangi बऱ्यापैकी नसतात. तर आता बघा सर्व vangi आपण इथे त्यांना काप देऊन घेतलेले आहेत, काटेही काढून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये स्वच्छ अशी आपण ती धुवून घेणार आहोत. आता ही vangi आपण दुसऱ्या एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. यातलं पूर्ण पाणी झारून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये पाणी राहायला नको, कारण तयार केलेलं जे वाटण आहे ते आपण यामध्ये भरणार आहोत. पाणी जर असेल तर वाटणालाही पाणी सुटेल आणि पूर्ण वाटण निघून जाईल. तर पूर्ण असं हाताने मी थोडं असं झारून यातलं पाणी काढून घेते. आणि आता हे वांगे आपण वाटण भरण्यासाठी तयार आहेत. हे पाणी आधी मी बाजूला करते आणि आता बघा जे वाटण आहे ते वाटण घेणार आहोत आपण. तर आता वाटण भरताना आपण चमच्याचाच उपयोग करणार आहोत, कारण यामध्ये हिरवी मिरची असल्यामुळे हाताची आग होऊ शकते. तर बघा चमच्याने व्यवस्थित असं वाटण आतपर्यंत भरलं जातं आणि ते व्यवस्थित राहतं सुद्धा आतमध्ये, त्यामुळे व्यवस्थित असं ते वाटण भरून घ्यायचं सगळीकडून. तर बघा आपण वाटणामध्ये जास्त पाणी असं टाकलेलं नाही, आपण फक्त साहित्य बारीक होण्या इतकंच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. जास्त पाण्याचा जर वापर केला असता तर वाटण वांग्यांमध्येही राहिलं नसतं. तर आता बघा दुसऱ्या वांग्यामध्येही आपण याच पद्धतीने वाटण भरून घेणार आहोत आणि राहिलेली जी vangi आहेत त्या वांग्यांमध्येही आपल्याला असंच वाटण भरून vangi तयार करून घ्यायची आहेत. तर बघा इथे सर्व vangi मी तयार करून घेतलेली आहेत. आता बघा हे वाटण उरलेलं आहे, हे आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर चला मग भाजी फोडणी घालूया. तर कढईमध्ये आपण भाजीसाठी तेल टाकून घेणार आहोत. तर आता छान झणझणीत आणि मसालेदार भाजी म्हटलं की थोडं तेल जास्त आपण टाकतोच, तर तुम्ही कमी खात असाल तर थोडं कमी टाकलं तरी चालेल. तर इथे मी पाऊण पळी एवढं तेल टाकलं, पाव चमचा जिरं आणि मोहरी घातली. दोन्हीही छान असे फुलू द्यायचे आपल्याला. आणि नंतर यामध्ये चमचाभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला पाव टीस्पून एवढी हळद आणि आपल्याला धना पावडर अर्धा चमचा, आणि आपल्याला यामध्ये चवीनुसार लाल तिखट आणि अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. तर इथे लाल तिखट मी थोडं जास्त घातलेलं आहे, तर इथे 1.25 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा गोडा मसाला. तर आता आपण जे वाटण आपण उरलेलं होतं ते पूर्ण या तेलामध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला लाल तिखट टाकल्यामुळे भाजीला रंग छान येतो. आता हे सर्व वाटण छान तेल सुटेपर्यंत खमंग असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. प्लेटला जे काही वाटण राहिलेलं होतं ते आपण काढून घेतलं आणि या प्लेटमध्येच थोडंसं पाणी आपण टाकून घेणार आहोत, म्हणजे वाटणही आपलं वाया जात नाही आणि पूर्ण वाटण भाजीमध्ये वापरलं जातं. तर बघा सर्व वाटण छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर इथे वाटणावर तेल तुम्हाला दिसत असेल. बघा प्लेटमध्ये मी फक्त चमचा 2 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि पूर्ण यामधला मसाला काढून घेतलेला आहे, वाटणाचं जे साहित्य होतं ते. तर आता बघा परत एकदा छान आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. वाटणाला तेल सुटलेलं आहे म्हणजे वाटण आपलं छान खमंग असं परतलं गेलेलं आहे. आता जे आपण vangi तयार करून घेतलेली होती ती एक एक करत आपल्याला या वाटणामध्ये vangi ठेवून घ्यायची आहेत. आणि आता आपल्याला यामध्ये चमचा न फिरवता अगदी 3 ते 4 मिनिटासाठी असंच झाकण ठेवून गॅसची स्पीड कमी करून वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा इथे 4 मिनिटं झालेली होती आणि झाकण काढून घेतलं. आता आपण ही vangi पलटवून घेणार आहोत, म्हणजे जे मसाला आपण तयार केलेला आहे तो वांग्यांना सगळीकडे एकसारखा असा लागला पाहिजे आणि पूर्ण वांगीसुद्धा छान या मसाल्यामध्ये परतून घेतल्या जातात. त्यासाठी बघा सुरुवातीला न परतता एक वाफ काढून घ्यायची आणि नंतर मग छान पूर्ण मसाला एकत्र करून घ्यायचा. तर आता बघा मिक्सरच्या भांड्यालाही थोडं वाटण होतं, त्यामध्येही थोडं पाणी टाकून घेतलं. पाणी इथे थोडं गरम घेतलेलं आहे आणि तेही काढून घेतलं. आता बाजूच्याच गॅसवर गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं होतं, तर इथे गरजेनुसार आपल्याला पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. तर बघा इथे मी पाणी थोडं जास्त घालत आहे कारण वांग्यांनाही शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. तर आता इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मीठ घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर कसुरी मेथी घातलेली आहे. आता आपल्याला सर्व साहित्य परत छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपण भाजी शिजल्यानंतर घालणार आहोत. आता यावर झाकण ठेवायचं आणि गॅसची स्पीड आपल्याला कमी करून छान भाजी शिजवून घ्यायची आहे. आता भाजी शिजल्यावर आपण भेटणार आहोत. तर इथे बघा भाजी आपली छान शिजल्या गेलेली आहे की नाही ते बघूयात. तर इथे तुम्ही भाजीचा रंग बघू शकता आणि भाजी पहिल्यापेक्षा जे आपण पाणी टाकलेलं होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता वांगं शिजलेलं आहे की नाही ते आपण आधी चेक करणार आहोत. तर एखाद्या चमच्याने बघायचं वांगं शिजलं गेलेलं आहे की नाही. वांगं जर कच्चं राहिलेलं असेल तर आणखी शिजवून घ्यायचं. तर बघा वांगं चांगलं शिजलं गेलेलं आहे, म्हणजे भाजी आपली अगदी जेवणासाठी तयार झालेली आहे. तर वरून आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालणार आहोत आणि परत आपल्याला छान हे एकत्र करून घ्यायचं आहे. छान थंडीच्या दिवसामध्ये अगदी चुरून मुरून जेवण्यासाठी ही भाजी तयार झालेली आहे. तर बघा आता भाजीचा दाटसरपणासुद्धा तुम्हाला दाखवते. अगदीच भाजी आपली अशी पाण्यासारखी झालेली नाही किंवा प्रमाणापेक्षा दाटसरही झालेली नाही.
अगदी छान जेवता येईल अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण जवळूनसुद्धा तुम्हाला एकदा भाजी दाखवते बघा मी, म्हणजे तुमच्या ती लक्षात येईल. तर बघा भाजीचा रंग आणि भाजी बघूनच अगदी खाण्याची इच्छा होत आहे ना. तर मग आता वेळ न करता तुम्हीसुद्धा लगेच ही भाजी तयार करून बघा आणि तुम्ही तयार केल्यानंतर तुमची ही भाजी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच छान उपयुक्त आणि घरगुती साध्या सोप्या रेसिपीसोबत पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.